नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज थंबनेल पाहिल्यावर तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ कशावरती आहे. तर आता आपला सर्व मैत्रिणींचा आवडता सण येणार आहे, तो म्हणजे मकर संक्रांत. आता थोडेच दिवसावर मकर संक्रांत आहे आणि त्यासाठी आपण छान छान अशी तयारी करत असतो की जसं मी तुम्हाला आज दिसत आहे. तर त्यासाठी आपला मेन म्हणजे लागतात उखाणे. सर्व तयारी करतो, सगळी सजावट करतो, पण उखाण्यापाशी काही जणांचं अडकतं. म्हणजे बायकांचं काय होतं, उखाणा विचारलं की नाही मला नाही येत. पण असं आता म्हणू नका, कारण की तुमच्यासाठी मी घेऊन आले खास सोपे आणि सुंदर असे उखाणे, पटकन पाठ होतील असे उखाणे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण या चॅनलवरती मी माझे डेली ब्लॉग तसेच hair care routine, skin care routine तुमच्यासोबत शेअर करत असते. तर त्यासाठी चॅनलला अवश्य भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता बघूया आपला आजचा पहिला उखाणा. सासू आहे प्रेमळ, नंदा माझ्या हौशी. सासू आहे प्रेमळ, नंदा माझ्या हौशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. आली आली संक्रांत, आली आली संक्रांत, घ्या सौभाग्याचे वाण, राव आहेत प्रेमळ आणि आनंदाची खाण. राजहंस पक्षी पाळतात हौशी, राजहंस पक्षी पाळतात हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेते देते संक्रांतीचे वाण. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान, रावांचे नाव घेते देते संक्रांतीचे वाण. गोकुळासारखं सासर सगळे कसे हौशी, गोकुळासारखं सासर सगळे कसे हौशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. चांदीच्या ताटात रेशमी खण, चांदीच्या ताटात रेशमी खण, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांतीचा सण. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, सुखी असावी रावांची न माझी जोडी. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी, सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी, पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीचा सण आहे आज. काकवीपासून बनवतात गुड, काकवीपासून बनवतात गुड, रावांचे नाव घेते वाटते तिळगुळ. काळ्या साडीवर हलव्याची ठुशी, काळ्या साडीवर हलव्याची ठुशी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
मकर संक्रांतीचा आज आहे पर्व, मकर संक्रांतीचा आज आहे पर्व, रावांचे नाव घ्यायला मला वाटते गर्व. ते उडवतात पतंग आणि मी पकडते फिरकी, ते उडवतात पतंग आणि मी पकडते फिरकी, रावांच्या मागे सात जन्म अशीच घेईन मी गिरकी. लावत होते कुंकू त्यात पडले मोती, लावत होते कुंकू त्यात पडले मोती, रावांसारखे पती मिळाले भाग्य मानू किती. हातात हिरवा चुडा गळ्यात शोभते ठुशी, हातात हिरवा चुडा गळ्यात शोभते ठुशी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.